नमस्कार, मी गौरव प्रकाश राजे स्वागत करतो तुमचं आपलंच या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि सगळ्यात पहिले सर्वांचे मनपूर्वक आभार की या नवीन यूट्यूब चॅनलला तुम्ही जो प्रतिसाद देतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सजेशन्स देतात, तर तुमचं असंच प्रेम, प्रतिसाद आणि सजेशन असंच कायमस्वरूपी यापुढे आमच्यासोबत राहू द्या. या व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला कल्पना आलीच असेल की आपला आजच्या व्हिडिओचा मुद्दा काय. हो, तिरुपती मंदिरात प्रसादात झालेला भेसळीचा आजचा मुद्दा. फक्त भारतातूनच नाही तर पूर्ण जगभरातून या मंदिरात दर महिन्याला लाखो भाविक भेट देत असतात. आंध्र प्रदेशमधलं हे मंदिर हे फक्त भारतातलं नाही तर जगातल्या सगळ्यात श्रीमंत देवस्थानांपैकी एक आहे. या मंदिराकडे साधारणतः आजच्या दिवशी बारा हजार करोडची एफ डी तसेच अकरा हजार करोडचं सोनं आहे. पण या एवढ्या श्रीमंत मंदिरामध्ये झालेला हा भेसळीचा प्रकार सगळ्यांसमोर उघडपणे का आला? माझं म्हणणं तर ही भेसळ झालीच का, यामागचं राजकारण काय किंवा मागची नेमकी कारणं काय हे आपण जाणून घेऊयात. पण त्याआधी या मंदिराच्या एक पार्श्वभूमीकडे आपण येऊयात. भगवान विष्णूंना समर्पित असलेलं हे मंदिर भक्तांच्या मान्यतेनुसार भगवान विष्णू श्री व्यंकटेश स्वामी यांच्या रूपामध्ये तिरुपतीमध्ये आले आणि तिथेच भक्तांच्या कल्याणासाठी स्थायिक झाले. द्रविड आर्किटेक्टनुसार बांधलं गेलेलं हे मंदिर साधारणतः सातव्या शतकामध्ये बांधलं गेलेलं आहे. परंतु त्याच्यानंतर वेगवेगळ्या शतकामध्ये वेगवेगळ्या राज्यकर्त्यांनी या मंदिराचा कारभार पाहिला किंवा हे मंदिर सांभाळलं. एकोणीसशे तेहतीसमध्ये तिरुमला तिरुपती देवस्थान अर्थात टी टी डी असे एक संस्थान बनवलं गेलं आणि त्यानंतर आजच्या दिवसापर्यंत या मंदिराचा कारभार हे संस्थान पाहत आहे. दररोज साधारणतः या मंदिराला साठ ते सत्तर हजार भाविक ही सहजपणे भेट देतात आणि एखाद्या विशेष घटनेच्या दिवशी किंवा सणवाराच्या दिवशी या मंदिरामध्ये लाखो भक्तांचा वावर असतो. या लाखो भक्तांच्या प्रसादाची सोय ही मंदिराच्या ट्रस्टमार्फत केली जाते आणि या मंदिराचं स्वयंपाकघर हे आत्ताच्या टेक्नॉलॉजीनुसार तेवढंच अत्याधुनिक सुद्धा आहे. परंतु तिरुपती मंदिरात प्रसाद स्वरूपात भेटणारा हा लाडू हा एवढा युनिक आहे की तिथे गेलेला प्रत्येक भाविक हा लाडू आपल्यासाठी आपल्या घरी घेऊन येतच असतो. या लाडवावर तिरुपती देवस्थानचे एक पेटंट सुद्धा आहे आणि या लाडवाला जी I certificate दिलं गेलं आहे. जी आय म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशन स्टेटस. अर्थात हा लाडू जगभरात कुठेच अवेलेबल नाही किंवा असा लाडू कोणी बनवू शकत नाही. दररोज साधारणतः तीन लाखपेक्षा जास्त लाडू या मंदिरात बनवले जातात, ते भाविकांपर्यंत पोहोचवले जातात. असं या लाडवामध्ये विशेष काय, तर या लाडवासाठी हजारो किलोंमध्ये चण्याचं पीठ, साखर, तूप आणि ड्रायफ्रुट्स वापरले जातात. तर एवढ्या या श्रीमंत देवस्थानाचा कारभार चालतो तरी कसा? किंवा दररोज प्रसादासाठी लागणारे हजारो किलो ड्रायफ्रूट झाले, चण्याचं पीठ झालं किंवा तूप झालं, या गोष्टी देवस्थान कसं अवेलेबल करत असेल, हा प्रश्न तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाला पडतो. कारण साधारणतः दररोज तीन लाख लाडू बनवायचे म्हणजे खायची गोष्ट तर नक्कीच नाही, त्यासाठी मोठ्या प्रमाणात साधन सामग्री अवेलेबल करणं हे मंदिरासमोरचं सगळ्यात मोठं टार्गेट असेल. त्याचं होतं असं की सरकारकडून ठराविक वर्षांमध्ये काही सदस्यांची नेमणूक ही या समितीवरती केली जाते, की जी समिती ठरवते की प्रसादासाठी लागणाऱ्या या हजारो किलो गोष्टींचं टेंडर द्यायचं नेमकं कोणाला. ठराविक कंपन्यांकडून टेंडर मागवले जातात, मग ही समिती ठरवते की या गोष्टीचं टेंडर द्यायचं कोणाला. म्हणजे कधी कधी असं होतं की ड्रायफ्रुट्सचं टेंडर हे वेगळ्या कंपनीकडे आणि तुपाचं टेंडर हे एका वेगळ्या कंपनीकडे असतं. आंध्र प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री Chandrababu Naidu यांनी माजी मुख्यमंत्री जगमोहन रेड्डी यांच्यावरती आरोप केलेत की जेव्हा यांचं सरकार होतं तेव्हा या प्रसादाचा दर्जा हा खूप जास्त खालावला होता. त्यानुसार त्यांनी त्या सॅम्पलच्या काही टेस्टिंगसुद्धा केले आणि याचे काही सॅम्पल्स हे गुजरातच्या नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डाकडे पाठवण्यात आले. त्यांनी दिलेल्या रिपोर्टनुसार एका तुपाच्या कंपनीमध्ये भेसळयुक्त पदार्थ आढळले. ही भेसळ साधीसुधी नसून या तुपामध्ये प्राण्यांच्या चरबीचे अवशेष, त्यासोबत मत्स्य तेलाचे सुद्धा अवशेष आढळले. जगमोहन रेड्डी यांचं सरकार असताना सुब्बा रेड्डी यांच्या मंदिर प्रशासनाच्या अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली होती. सुब्बा रेड्डी हे जगमोहन रेड्डी यांचे नातेवाईक असल्याने आणि त्याचबरोबर ते ख्रिश्चन असल्यामुळे त्यांच्या कार्यकाळावरती अनेक हिंदू संघटनांनी सुद्धा आता आक्षेप नोंदवला गेला. त्याचबरोबर सत्ता बसल्यानंतर Chandrababu Naidu यांनी हे आरोप लावण्यासाठी एवढा वेळ का घेतला? हे आरोप सिद्ध करण्यासाठी किंवा हे प्रकरण जगासमोर आणण्यासाठी एवढा वेळ त्यांना का लागला, हा सुद्धा एक प्रश्नच आहे. हे आंध्र प्रदेशचं इंटरनल असलेलं राजकारण आहे की याच्या मागे अजून कुठलं एक मोठं षडयंत्र आहे, हा प्रश्न हा तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसासमोर उभा राहतो. त्याचबरोबर हे सॅम्पल डायरेक्ट गुजरातच्या लॅबमध्ये का पाठवले गेले? आंध्र प्रदेश म्हणा, हैदराबाद म्हणा, इथे सुद्धा लॅब उपलब्ध असून सुद्धा हे सॅम्पल टेस्टिंगसाठी डायरेक्ट गुजरातला पाठवले गेले. त्यामुळे सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित होते. जगातील सर्वात श्रीमंत हिंदू मंदिरावरती प्रशासनाच्या समितीच्या अध्यक्षपदी एक ख्रिश्चन व्यक्ती का असावा? त्याचबरोबर फक्त हिंदू मंदिरांवरतीच प्रशासनाचा का वचक असावा, हा सुद्धा एक प्रश्न आपल्यासमोर आता उपस्थित होत आहे. हे असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये सुद्धा निर्माण झाले असतील. या पूर्ण घटनेबद्दल तुमचं मत काय किंवा तुमच्या मनामध्ये अजून कुठले नवीन प्रश्न तयार झाले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आणि आपलं मत पटल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.